ज्यांना शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आपण मोठं केलं, अडीच वर्ष त्याच्याही आधी मंत्रिपद दिलं कोणी होतं? सगळी मंत्रिपदं जी आली ती त्यांना दिली. कदाचित मी एकमेव मुख्यमंत्री असा असेन की मी कोणतंही खातं माझ्याकडे ठेवलं नव्हतं. एक जी ए डी म्हणतात ते, पण बाकी सगळी मोठी खाती मी देऊन टाकली होती. यांनाच दाढीवाना म्हणजे आपला नितीन नाही तो गद्दार, गद्दाराला दिली होती. जेवढं ओरबाडायचं तेवढं ओरबाडलं. आणि असं म्हणतात की चोरी पकडली गेली तेव्हा शेपूट घालून पळाले. आणि माझ्या लक्षात आलं की आता हे उद्या माझ्यावरती अविश्वासाचा ठराव आणतायत. आणि तेव्हा बसले होते ते कोश्यारी, ते सुद्धा काय त्यांचेच होते हस्तक. त्यांनी अधिवेशन बोलवायला दिलं, सांगितलं अधिवेशन बोलवा. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या कानफटात मारली की तुमचं सगळंच गैर गैरवाजवी होतं, बेकायदा होतं. आणि मी म्हटलं असं की माझा माणूस, एक जरी माणूस माझ्या विरुद्ध उठून अविश्वास आणत असेल तर मुळामध्ये मला मुख्यमंत्रीपदी राहायचंच नाहीये. मी तत्काळ वर्षा बंगला सोडला. तत्काळ. मला मोह असता तर मी चिकटून बसलो असतो, कारण वर्षा बंगला व मुख्यमंत्रीपद अनेक जणांची स्वप्न, अनेक जण स्वप्न पाहत पाहत आयुष्य जातात, पण मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचत नाहीत. मी स्वप्न न पाहता तुमच्या आशीर्वादाने अनपेक्षितपणाने मुख्यमंत्री झालो. आणि लक्षात आल्यानंतर मी क्षणार्धात वर्षा सोडला आणि बाहेर पडलो. वर्षा ते मातोश्री येताना संपूर्ण रस्त्यामध्ये गर्दी होती, किती जण रडत होते. जो तो मला भेटतो मला म्हणत होता, म्हणतात की उद्धवजी तुम्ही जेव्हा वर्षा बंगला सोडला आणि मातोश्रीकडे निघाला, आम्ही रडत होतो, माझी आई रडत होती, माझे वडील रडत होते, मुलं बघत होती काय चाललंय. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये जेव्हा अश्रू होते तेव्हा या गद्दारांच्या हातामध्ये ग्लास होते. कसले ग्लास होते तुम्हाला माहिती आहे? टेबलावरती नाचत होते. काय केलं होतं मोठं कर्तृत्व तुम्ही? ज्या शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्र उभा केला, कोणचे कोण होते ही लोक, त्यांना मोठं केलं. आणि एक जबाबदारी म्हणून मी काय तडफडत नव्हतो मुख्यमंत्री पदासाठी, पण भारतीय जनता पक्षाने पाठीमध्ये वार केला. होय, मी पुन्हा सांगतो, पाठीत वार केला. जे ठरलं होतं मुख्यमंत्री पदाचं ते द्यायला नकार दिला आणि तो खोटेपणा सहन न होता मी बाहेर पडलो. नाहीतर यांनी आपल्याला फरफटत नेलं असतं, गळ्यात पट्टा घालून आपल्याला फरफटत नेलं असतं मोदी आणि शहांच्या मागे. मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र आहे, गळ्यात पट्टा माझ्या कोणी घालू शकत नाही. मोदी शाह तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी घालू शकत नाही. पण तुम्ही सरकार पाडलं, शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला गद्दारी करून पाठीत वार करून तुम्ही मुख्यमंत्री पदावरून खाली उतरवलात. कशासाठी उतरवलात?